लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, मोतिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुख.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात
गणपती बाप्पा.
मोरया.
ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीस माळयेकर परिवाराच्या वतीने संपन्न होत असताना आम्हा सर्व कुटुंबियांना अतिशय आनंद होत आहे. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस समस्त गणेश भक्तांना माळयेकर कुटुंबियांकडून आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाने सर्वांच्या मनोकामना, इच्छा पूर्ण कराव्यात अशी गणेश चरणी मी प्रार्थना करतो. माळयेकर कुटुंबियाच्या वतीने यावर्षीचा गणेशोत्सव अठ्ठ्याहत्तरावा गणेशोत्सव आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पहिला गणेश गणपती बाप्पा या घरामध्ये बसला आणि जवळजवळ मला वाटतं पंजोबा, आजोबा, चुलते आणि आम्ही सगळे बंधू म्हणजे जवळजवळ चार पिढ्या आम्ही हा गणेशोत्सव साजरा करत आहोत. आणि अतिशय आनंद होत आहे की आज जर बघितलं तर एकत्रित कुटुंब पद्धती जवळजवळ संपत आलेली आहे. असं असताना आम्ही माळयेकर कुटुंबियांना सांगत असताना अभिमान वाटतो की आम्ही नऊ सख्खे चुलत बंधू, दोन बहिणी म्हणजे अकरा जणांचा गणपती बाप्पा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. गणपतीच्या बाप्पाच्या निमित्ताने मुंबई देशा परदेशात असलेले सगळे आमचे पुतणे, भाऊ सगळी मंडळी या ठिकाणी गणपती बाप्पाला येतात आणि आज चार पिढ्या गावाचं सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक नेतृत्व आम्ही चार पिढ्या करत आहोत. हे गणपती बाप्पाने दिलेली सेवेची आम्हाला संधी आहे. आज अतिशय आनंद होतो की आमच्या सगळी जी तरुण पिढी आहे ती उच्च शिक्षित आहे, सगळ्या सुनबाई आहेत त्या उच्च शिक्षित आहेत आणि सगळी मंडळी ही अतिशय आनंदाने, प्रेमाने, ऐश्वर्यात गणपती बाप्पा या ठिकाणी साजरा करतात. मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो की पिढ्यानपिढ्या ही आम्ही सगळे असंच एकसंघ राहून बाप्पाने सगळे सार्वजनिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात कार्य करण्याची आम्हाला बुद्धी द्यावी, बळ द्यावं आणि सर्वांना उत्तम आरोग्य, ठणठणीत शरीर प्रकृती द्यावी. अठ्ठ्याहत्तरावा गणेशोत्सव आहे, पण आमचे सगळे ज्येष्ठ बंधू इथे आहेत. आमचा पहिला जन्म आमचे मोठे बंधू मधुकर कृष्णाजी परब यांचा या पहिला अठ्ठ्याहत्तर सालामध्ये, अठ्ठेचाळीस सालामध्ये त्याचा जन्म झाला या घरामध्ये. आणि सगळे सगळ्यांना ह्यांना उत्तम आरोग्य देऊन म्हणजे शतक महोत्सव माळेकरी परिवाराचा या ठिकाणी साजरा करण्यासाठी उत्तम आरोग्य सर्वांना द्यावं आणि शतक महोत्सवाला सगळे हे ज्येष्ठ बंधू या ठिकाणी गणपती बाप्पाकडे असावेत अशी मी बाप्पाकडे प्रार्थना करतो आणि सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. गणपती बाप्पा
मोरया.